आज विधानसभेच्या निवडणुकांचा शेवट परवा दिवशी 5 वाजता सगळा प्रचार थांबणार. जेव्हापासून आचारसंहिता लागली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी सभा घेतोय, महाराष्ट्राशी बोलतोय, माझं म्हणणं मांडतोय, मत मांडतोय आणि माझी बहुतेक भाषणं मला असं वाटतं की तुम्ही टेलिव्हिजनवरती नाही तर यूट्यूबवरती नाही तर मोबाईलवरती कुठेतरी सगळीकडे पाहिली असतील. आणि सारखे सारखे काही नवीन नवीन विषय येत नसतात. खरं तर आता शेवटच्या ज्या सभा आहेत या शेवटच्या सभांमध्ये येऊन तुमचं फक्त दर्शन घेणं हेच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. असे कमी मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये मी एका मतदारसंघामध्ये दोन दोन सभा घेतल्या आहेत. त्यातला हा एक मतदारसंघ आहे आमच्या दिनकर रावांचा. त्यातली एक सभा आत्ता आहे आणि ही माझं भाषण संपलं की पुढची सभा लगेच तिथे दुसरीकडे आहे. दिनकरराव कुठे आहेत? मी आत्ता दिनकररावांना सांगितलं, म्हटलं तुम्ही पुढच्या सभेला जा आणि तिकडे भाषणं सुरू करा. म्हणून मी तुमची परवानगी मागतोय की त्यांना पुढे जाण्यासाठी आपण सर्वांनी परवानगी द्यावी. धन्यवाद. तुम्ही तुमचं बोलणं झालंय ना? अजून आहेत?
नाशिक देवळाली मोहिनी जाधव, नाशिक पूर्व प्रसाद सानप आणि नाशिक इगतपुरी त्र्यंबकेश्वर काशीनाथ बेंगाळ. तुमची भाषणं झाली आहेत, तुम्ही तिघे आता पुढच्या सभेला जा, मी येतो. तिथेही लोक थांबली असतील ना. महाराष्ट्राचे अनेक विषय असे आहेत, आपल्या घोषणा थांबल्या तर मी बोलू शकीन. मला फक्त आपल्याला कल्पना द्यायची आहे, जाणीव करून द्यायची आहे आणि आपण कुठेही गाफील न राहता, न विसरता गेल्या 5 वर्षामध्ये जे महाराष्ट्राचं राजकारण झालं हे 20 तारखेला मतदान होईपर्यंत विसरू नका. ज्या प्रकारचं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्राने गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलं, हे भारताच्या इतिहासामध्ये कोणत्याही राज्यामध्ये आजपर्यंत कधीही कोणी पाहिलं नाही, इतकं गलिच्छ राजकारण महाराष्ट्राने पाहिलं. ज्याची सुरुवात 2019 पासूनच्या निवडणुकीपासून त्याचा निकाल लागला तेव्हापासून या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. मी आज फक्त तुमच्यासमोर काही फरक सांगण्यासाठी इथे उभा आहे की मी कशा प्रकारचा विचार करतो आणि बाकीचे लोक कशा प्रकारचा विचार करतात. 2019चा निकाल लागल्यानंतर लोकांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं, कारण त्यांना काँग्रेस राष्ट्रवादी नको होती. लोकांनी काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान केलं कारण त्यांना शिवसेना भारतीय जनता पक्ष नको होता. अगदी सरळ होतं. निकाल लागल्यानंतर तुम्हाला कोणालाही न सांगता, तुमचा कोणालाही विश्वासात न घेता, आधी कोणत्याही गोष्टी न बोलता उद्धव ठाकरेंनी सुरू केलं की मला माझ्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ 2.5 वर्षाची घाला. कुठून विषय आला, काय विषय आला कल्पनाच नाही. याच्या अगोदर काही विषय आला होता तुमच्यासमोर, भाषणामध्ये काही बोललं गेलं होतं? नाही. पण ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की माझ्याशिवाय सत्ता बसू शकत नाही भाजपची, त्यावेळेला पिळायला सुरुवात झाली. ज्यामध्ये महाराष्ट्राचं हित असतं तरी मी समजू शकलो असतो, पण करायचं काय होतं, फक्त माझ्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घाला, फक्त स्वार्थाचा विचार. उद्धव ठाकरेंच्या जागी जर समजा मी असतो ना, आणि जी गोष्ट मी तुम्हाला दाखवली पण या लोकसभेच्या निवडणुकीला पंतप्रधान ज्या वेळेला शिवतीर्थावरती आले होते, शिवाजी पार्क मैदानावरती आले होते, पंतप्रधानांच्या अगोदरच्या भाषणात मी त्यांना सांगितलेल्या 5 गोष्टी होत्या. त्या पाचीच्या पाची गोष्टी या महाराष्ट्र हिताच्या होत्या, माझ्या हिताच्या नव्हत्या. मी त्याला पंतप्रधानांना सांगितलं होतं की गेले अनेक वर्ष आमचा जो एक प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे या महाराष्ट्राच्या अस्मितेचा, आमच्या भाषेच्या अस्मितेचा, आणि तो म्हणजे आमच्या मराठी भाषेला आपण अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, एवढी माझी आपल्याला विनंती आहे. आणि मी आज परत एकदा पंतप्रधानांचे आभार मानतो की आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्यांनी मिळवून दिला. इतकी जुनी भाषा आमची. मला तर कधी कधी खोटं नाही सांगत, माझा कधी कधी ऊर भरून येतं. कधीतरी विचार करून बघा की अरे छत्रपती शिवाजी महाराज आमची जी भाषा बोलायची घरात किंवा बाहेर, ती भाषा मी बोलतो. आमचे ज्ञानेश्वर माऊली जी भाषा बोलायचे ती भाषा मी बोलतो. आमचे संत तुकाराम महाराज जी भाषा बोलायची ती मराठी भाषा मी बोलतो. या महाराष्ट्रात माझा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी भाषा बोलायचे त्या मराठी भाषेमध्ये मी बोलतो. आमचे ज्योतिराव फुले जी मराठी भाषा बोलायचे त्या भाषेमध्ये मी बोलतो. मी मराठी आहे. अहो, याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. या व्यासपीठावरती जेवढे इथे फोटो आहेत याच्यापेक्षा असंख्य फोटो या महाराष्ट्रामधले आपण अनेकांना इथे लावू शकतो.
आणि ही जी आपल्याकडे श्रीमंती आहे ना, ही श्रीमंती देशाच्या कोणत्याही राज्याकडे नाहीये, ती श्रीमंती फक्त आपल्याकडे आहे. जे 19 साली जे झालं, निकाल लागल्यानंतर झालं, तिथे उद्धव ठाकरेंच्या जागी जर समजा मी असतो ना, मी म्हटलं असतं मला नको मुख्यमंत्रीपद, तुम्ही ठेवा तुमचं मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे, मी तुमच्या बरोबर येतो, पण मी सांगीन त्या गोष्टी माझ्या महाराष्ट्रामध्ये झाल्या पाहिजेत. त्यातले अनेक विषय असतील. मी आज आपला जाहीरनामा मी आपला प्रसिद्ध कालच केलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक विषय आहेतच. त्या अनेक विषयांपैकी मी एक विषय सांगितला असता की खड्डे न पडणारा, कोणतेही अडथळे न येणारा असा मुंबई नाशिक जो रस्ता आहे हा मला पहिल्यांदा तुम्ही करून द्या. ज्या शहराकडे जाणारं दळणवळण साधनच जर कमकुवत असतील त्या शहरामध्ये लोक येतीलच का? प्रगती होईलच कशी? आज पुणे जिल्ह्यामध्ये इथे इतक्या इतक्या इंडस्ट्रीज आल्या, इतके इतके उद्योग आले, कसे आले? ज्यावेळेला रस्ते चांगले झाले, मुंबई पुणा रस्ता चांगला झाला, दळणवळणाची साधनं झाली. या नाशिक पश्चिमच्या मतदारसंघाला खरं तर नाशिकची औद्योगिक नगरी म्हणतात याला या मतदारसंघाला इतके उद्योग आहेत, त्यातले अनेकशे 500 जवळपास बंद झाले, अनेक लोक बेरोजगार झाले, अनेक उद्योग येऊ इच्छितात पण त्यांना ज्या प्रकारच्या गोष्टी पाहिजेत सभोवताली त्या मिळत नाहीयेत. राजकीय अडथळे सगळे सुरू होतात. तुमच्यापैकी अनेक अनेक जे तरुण आहे इथे माझ्यासमोर बसलेले आहेत, तरुणी आहेत, अनेकांना माहिती पण नसेल. ही गोष्ट आहे साधारणपणे 97-98 सालची. महिंद्रा कंपनी इकडे होती, पण महिंद्रा कंपनीचं एक्सपान्शन, त्यांना तो उद्योग वाढवायचा होता, त्याच्यासाठी म्हणून त्यांना तुम्हाला आठवत असेल स्कॉर्पिओ नावाची गाडी त्यांनी काढली आणि सगळ्या गोष्टींना कंटाळले होते आनंद महिंद्रा, ज्याला सरकारी हस्तक्षेप, सरकारी त्रास, सरकारी अडचणी ज्याला म्हणतो आपण, कंटाळले. माझे मित्र आहेत ते.
आणि एके दिवशी माझ्या कानावरती आलं की आनंद महिंद्रा ही इंडस्ट्री घेऊन चेन्नईला चालले. ते म्हणाले की मला नाही उद्योग, मला इन्व्हेस्टमेंट नाही करायची, नाशिकमध्ये मला नाही यायचं, मला तिथे चेन्नईमध्ये, तामिळनाडूमध्ये मला चांगल्या सुखसोयी मिळत आहेत, तिथे मी तामिळनाडूमध्ये जातो. मला कळल्यावरती मी आनंद महिंद्राला भेटलो. त्याच्यामध्ये काही इथले नाशिकमधले पण लोक होते. मी आनंद महिंद्रांना भेटल्यावरती मी त्यांची अडचण समजून घेतली. म्हटलं काय प्रॉब्लेम आहे तुमचा? कारण मला एक गोष्ट माहिती होती की ज्या वेळेला आनंद महिंद्रा इथे येतील, काय रे काय झालं रे तिथे,